उत्तर प्रदेशमध्ये एका व्यावसायिकाने आपल्या मुलाच्या मित्राला फाय स्टार हॉटेलच्या टेरेसवरून फेकल्याची घटना घडली. रविवारी पहाटे घडलेली ही थरारक घटना बरेली येथील हॉटेलमध्ये बसवण्यात आलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. या घटनेचा सी सी टी व्ही समोर आला आहे. यामध्ये एक व्यक्ती मारहाण करताना आणि नंतर एका मुलाला छतावरून खाली फेकताना दिसत आहे. एका फाय स्टार हॉटेलमध्ये प्री-वेडिंग पार्टी सुरू होती. दारूच्या नशेत हा गोंधळ सुरू झाला. यामध्ये एका व्यावसायिक पिता पुत्राने दुसऱ्या व्यावसायिकाच्या मुलाला मारहाण करून छतावरून खाली फेकल्याची घटना घडली आहे. पीडित मुलाला गंभीर अवस्थेत वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं. या संपूर्ण हाणामारीचा आणि मुलाला टेरेसवरून फेकल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या प्रकरणी या पिता पुत्रावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे प्रकरण इज्जतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका पंचतारांकित हॉटेलशी संबंधित आहे. राजेंद्र नगरचे रहिवासी संजय अग्रवाल यांनी सांगितलं की त्यांचा मुलगा सार्थक अग्रवाल दोघेही औषधाचा व्यवसाय करतात. ते सुरक्षा मंचाचे वरिष्ठ उपाध्यक्ष आहेत. त्यांचा मुलगा सार्थक अग्रवाल आरोग्य क्षेत्रात रसायनाचा व्यवसाय करतो. सार्थक अग्रवाल त्याचा मित्र आणि जनकपुरीचा रहिवासी रिद्धिम अरोरा आणि इतर मित्रांसह हॉटेल रेसिडेन्सीमध्ये एका पार्टीला गेला होता. येथे प्री-वेडिंग पार्टी सुरू होती. या दरम्यान बाचाबाची झाली. शिवीगाळ केल्यानंतरही रिद्धिम अरोरा याने वडील आणि कापड व्यावसायिक संजीव अरोरा यांना फोन करून तिथे बोलावले होते. सार्थक अग्रवालने संजीव अरोराची माफी मागितली, पण तरीही प्रकरण शांत झालं नाही. सतीश अरोरा आणि त्यांचा मुलगा रिद्धिम यांनी सार्थक अग्रवाल याच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्याला धक्काबुक्की करून हॉटेलच्या छताखाली फेकून दिल्याचा आरोप आहे. यामुळे तो गंभीर जखमी झाला आहे.